Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. पाथर्डी शहरासह संपूर्ण तालुका काल गणेशमय झाला. ढोल ताशांच्या निनादात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात बाप्पाचे स्वागत करण्यात आले. घरगुती तसेच सार्वजनिक मंडळांनी उत्साह, श्रद्धा आणि जल्लोषात श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. शहराच्या मुख्य रस्त्यांवर सुवर्णयुग तरुण मंडळाने काढलेली मिरवणूक विशेष आकर्षण ठरली. या शिस्तबद्ध आणि डीजे मुक्त मिरवणुकीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधले. अमर ब्रास बँडच्या सुरेल निनादासह जामखेड येथील शंभू सूर्य ग्रुपचे मर्दानी खेळ, मल्लखांब प्रात्यक्षिके आणि मरावे परी अवयरूपी उरावे या प्रभावी पथनाट्याने प्रेक्षकांची दाद मिळवली. मिरवणुकीत कार्यकर्त्यांची एकसारखी वेशभूषा, महिला मंडळाचा उत्स्फूर्त सहभाग आणि आकर्षक रथातील पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती हे विशेष ठरले. हजारो नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करून या मिरवणुकीचा आनंद घेतला. अवयवदानाची गरज पटवून देणारी पत्रके आणि बॅनर नागरिकांना वाटण्यात आले. सकाळी नवी पेठ येथून प्रांताधिकारी प्रसाद मते आणि तहसीलदार उद्धव नाईक यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष गोपाल सिंग शेखावत, ट्रस्टचे अध्यक्ष वैभव शेवाळे तसेच विविध मान्यवर आणि महिला मंडळ अध्यक्षा आशा जोजारे, सुनीता उदबत्ते, शीतल लोहिया, डॉक्टर सोनाली भंडारी आदींची उपस्थिती होती. महिलांचा लक्षणीय सहभाग मिरवणुकीला अधिक उठावदार बनवणारा ठरला. यावर्षी नगर परिषदेकडून गणेश मूर्ती आणि सजावट साहित्याच्या स्टॉलसाठी बाजार तळात जागा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे चौका चौकात होणारी गर्दी, वाहतुकीची कोंडी आणि नागरिकांची गैरसोय टळली. सकाळपासूनच नागरिकांनी बाजार तळात मोठी गर्दी केली होती. दुपारपर्यंत घरगुती गणेश मूर्तींची स्थापना पूर्ण झाली. दिवसभर रिमझिम पावसाच्या सरींनी वातावरण अगदी अधिक मंगलमय केले. सुवर्णयुग मंडळासोबत शहरातील नवोदय, जय भवानी, कसबा, दोस्ती, श्रीराम व्यापारी, साईनाथ, नाथसागर, सीआरपी बॉईज, एकलव्य, जगदंब युवा प्रतिष्ठान, मोरया प्रतिष्ठान, संत वामन भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज ग्रुप यांसारख्या मंडळांनी रात्री उशिरापर्यंत बाप्पाचे स्वागत करत प्रतिष्ठापना केली. जगदंब प्रतिष्ठानतर्फे नगरकर ढोल पथक, आतिषबाजी आणि तोफांच्या गजरात गणेशाची स्थापना करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक खेडकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शहरातील वाड्या वस्त्यांसह सुमारे चाळीस सार्वजनिक गणेश मंडळांनी बाप्पाची प्रतिष्ठापना केली असून पाथर्डीत गणेशोत्सवाचा उत्साह आणि भक्तिभाव वातावरणात दरवळत आहे.
होशियार होशियार होशियार, आस्ते कदम, शूरवीर, कर्मवीर, दानवीर आणि बरेच काही वीर असे शूरसिंग महाराज येत आहे हो. होशियार.
आई अरे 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 आ, आई ग.
जिल्हे लाईनचा विजय असो. जिल्हे लाई, तुमचे जिल्हे लईच पेटलेले दिसते तो.
काय सांगू प्रधानजी, मूळ व्याधीचं जुनं दुखणं परत उद्भवलंय वाटतं. आई ग.
महाराज, जसा श्रावण संपलाय तसा तुम्हाला हादडायला तर काही धरबंदच राहिला नाही हो. Unlimited ninety nine quantity quality यावंच लागतंय ढावारा. तांबडा पांढरा असं करत करत एक ढाबा सोडलेला नाही तुम्ही.
अहो प्रधानजी, श्रावण संपला की एवढेच चार दिवस भेटतात हो आम्हाला. आता गणपती, मग पित्तरपाठ, मग नवरात्र, धाब्यावर जाताच येत नाही. I I I.
अहो महाराज, पण या मूळ व्याधीचं तुम्ही ऑपरेशन का नाही करून घेत?
अहो ऑपरेशन करायला दोन वेळेस गेलो होतो, पण पहिल्या वेळेस शुगर वाढलेली होती आणि दुसऱ्या वेळेस बीपी शूट झाला, त्यामुळे तसंच राहिलं.
अरारारारारा, म्हणजे महाराज हे शरीर एक रोगाचा ढेप होय तुमचा. सगळे रोग तुमच्या शरीरात येऊन थांबलेत. आणि माग काहीतरी तुमच्या किडनीचा पण त्रास झाला होता ना तुम्हाला?
हो ना, माझ्या दोन्ही किडन्यांचा प्रॉब्लेम आहे हो.
अहो मग महाराज, तुम्ही दोन पैकी एक तरी किडनी बदलायला पाहिजे. आजकाल अवयवदाता मिळाला की सहज बरेच अवयव बदलले जातात अहो.
अहो तीच तर गंभीर समस्या आहे ना प्रधानजी. आपल्या एवढ्या मोठ्या भारत देशात अवयव दातेच मिळत नाहीयेत.
हा खरे बरं का महाराज, अवयवाची मागणी आणि अवयवदान या दोन्ही बाबींमध्ये फार मोठी तफावत आहे. अवयवांची प्रचंड मागणी वाढलेली आणि अवयवदात्यांची कमी आहे. आणि या कमीमुळं किती गंभीर समस्या निर्माण झाल्यात त्याच तुम्हाला दाखवतो मी. चला.
डॉक्टर डॉक्टर माझ्या भावासाठी माझी किडनी दिली तर चालेल का?
अहो दादा, तुमच्या रिपोर्टनुसार तुमची किडनी तुमच्या भावाला सूट होत नाहीये.
मग माझ्या भावाच्या किडनीच्या आजारावर काहीच उपाय नाही का?
अ, किडनी बदलणे हा एकमात्र उपाय. आपण अ, अनेक हॉस्पिटलला किडनी दात्यांची डिमांड केलेली आहेच, पण अ, अजून कोणीही पुढे आलेलं नाहीये. सद्यस्थितीमध्ये तुमचंच नाही तर अनेक रुग्णांना अवयव दाते मिळत नसल्याने त्यांच्या जीवाचा खेळ होतोय बघा. खरं तर या बाबतीत वेगानं जनजागृती होण्याची खूप गरज आहे.
जशी परमेश्वराची इच्छा आणि माझ्या भावाचं नशीब, पण अवयवदानाचं महत्व आज मला कळालं डॉक्टर. त्यामुळं आजच माझ्या अवयवदानाचा फॉर्म भरून घ्या डॉक्टर.
वा वा वा, तुमच्यासारखा विचार सर्वांनी करावा, जेणेकरून अनेक रुग्णांना त्यांचं आयुष्य मिळेल. पहा.
पाहिलं महाराज, अवयवदातांची किती मोठी गरज आहे भारतात ते.
नक्कीच प्रधानजी, या मुलासारखे विचार जर सर्वांनीच अंमलात आणले तर अनेक रुग्णांचे जीवन सुकर होईल.
खरंय महाराज. आता महाराज तुम्हाला आहे ना, ज्यांच्या नेत्रदानाने अनेक रुग्णांना लाभ झालाय ना, अशाही प्रसंग दाखवतो. चला.
बाबा बाबा ते पहा ना, झाडं पाळतायत, झाडं पाळतायत, ते बघा घरं पण पाळतायत.
हो हो बाळा.
बाबा बाबा हे काय आहे?
अरे बाळा, ती नदी आहे.
काय पाहुणं, एवढ्या मोठ्या मुलाला कधी फिरवलं नाही काय? का हा थोडासा?
अहो नाही नाही, तुम्ही समजताय तसा तो मनोरुग्ण नाही. माझा मुलगा अंध होता. कोणीतरी देव माणसानं नेत्रदान करून माझ्या मुलाला आजच नवीन दृष्टी दिली आहे. त्याच दात्याच्या दृष्टीनं तो आज प्रथमच ही सृष्टी पाहत आहे आणि म्हणूनच तो उत्साहात आहे. आणि त्याला असा उत्साही पाहून मीही खूप आनंदी आहे. धन्य तो नेत्रदाता आणि धन्यवाद त्याचे.
बघितलं महाराज, एका व्यक्तीच्या नेत्रदानानं एका कुटुंबाच्या जीवनात किती आनंद फुललाय ते. नेत्रदान करणारी व्यक्ती जरी आज या जगात नसली ना, तरी त्याची दृष्टी ही सृष्टी पाहतीये बघा.
खरे प्रधानजी, अवयवदान हा एक उल्लेखनीय उपाय आहे जो अनेक गरजू व्यक्तींसाठी जीवन आणि मृत्यूमधील अंतर कमी करू शकतो.
महाराज, हल्लीच राखी पौर्णिमा सण झाला. महाराज, त्यावेळी घडलेला आनंददायी भावनात्मक प्रसंग मी तुम्हाला दाखवतो. चला.
ताई, मागच्या वर्षी तू माझ्या हातावर राखी बांधली, पण आता या रक्षाबंधनाला तू आमच्यात नाहीये. आता माझ्या हातावर राखी कोण बांधणार? कोणाकडून राखी बांधून घेऊ मी?
या.
कोण तुम्ही?
दादा, मी कोण आहे हे सांगण्याआधी मी तुम्हाला राखी बांधू इच्छिते. या इकडे. दादा, आज ज्या हाताने मी तुला राखी बांधलीये ते हात तुझ्याच दिदीचे आहेत.
काय? माझ्या दीदीचे? काय सांगताय?
हो दादा, ज्या दिवशी तुझी दीदी हॉस्पिटलमध्ये गेली त्याच दिवशी एका अपघातात माझे दोन्ही हात निकामी झाले होते. डॉक्टरांच्या विनंतीवरून आणि तुझ्या कुटुंबाच्या परवानगीने तिचे दोन्ही हात मला बसवण्यात आले आणि त्याच हाताने तुला राखी बांधण्याचं सुख मला मिळतंय आणि आपल्या दीदीच्या हाताने राखी बांधण्याचा आनंद तुला मिळतोय. हे शक्य झालंय ते फक्त अवयवदानामुळे.
पाहिलं महाराज, किती आनंदी आनंद आहे.
प्रधानजी, खरंच आजपासून या विषयावर जनजागृती आपणच सुरू करूयात. या डॉक्टर या, तुम्हीच आम्हाला आणि सर्व उपस्थितांना अवयवदानाबद्दल जरूर ती माहिती या सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं द्या.
सर्वांना नमस्कार. सध्या भारतामध्ये अवयवदानाची प्रचंड गरज आहे. अवयवदानामध्ये जनतेमध्ये अपुरी माहिती असल्यानं उपलब्ध अवयवांची कमतरता निर्माण होत आहे आणि ही कमतरता दूर व्हावी म्हणून जास्तीत जास्त लोकांनी अवयवदानाचा संकल्प करावा.
डॉक्टर, पण नेमका अवयवदाता कसं व्हायचं?
अवयवदात्याचा फॉर्म सरकारी रुग्णालय किंवा स्वतःच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने देखील भरता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कुटुंबाला या अवयवदानाबद्दल माहिती द्या, जेणेकरून गरजू रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि अजूनही काही माहिती हवी असल्यास आपले मंडळ या ठिकाणी जी माहिती पत्रके वाटत आहे ते आपण नक्कीच वाचावे आणि माहिती करून घ्यावी. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी आजच अवयवदानाचा संकल्प घ्यावा ही माझी विनंती आहे. कारण
मरावे परी.
मरावे परी.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.